एक, दोन, तीन, चार.
ठेवा लागते आपली बरं.
हा, तर दोस्तो, आता ह्या प्रथमेश push-up मारून सांगते कसे मारायचे म्हणून आणि एक्सपिरियन्स घ्या याच्यापासून थोडासा. तर नमस्कार दोस्तो, स्वागत आहे तुमच्या ह्या व्लॉगमध्ये. दोस्तो, कसे तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्तो. आणि आता टाईम झाला आहे 9 वाजून 10 मिनिटं झाले दोस्तो. आज चाललो मी कॉलेजमध्ये आणि तुम्ही म्हणा हे ड्रेस घालून कोण चालला? तर दोस्तो, आज आहे बेडीमध्ये दहीलाई गजानन महाराजच्या मंदिरामध्ये. तर 7 दिवस तर नाही गेलो मी, पाहिले की तुम्ही तर आज लाई तर आज जाणार आहे मी दोस्तो, तिकडून आल्यावर, कॉलेजून आल्यावर. आता तयारी वगैरे झाली आणि टाईम मिळून आला दोस्तो, तर तुम्हाला भेटतो मी कॉलेजमध्ये. दोस्तो, मी आता आलो आहे सिनपुरापाशी घरून सयानी आणि आज ना आलं आहे सूरज आणि प्रणय बी नाही आला. आता सोबत एका सोबत्याची वाट पाहता. एक सोबती मला सिनपुरातून येते, त्याचं नाव आदित्य आहे. तो आला आहे आता जस्ट, मला दाखवतो दोस्तो. हो का? चल मग, आता असं PDF आहे ना तो याच्या प्रॅक्टिकलच्या. हां.
बनवून घेत जा ना.
टोटल प्रॅक्टिकल 28 आहे ना?
आणि आता लागली मला भूक, तर मी जेवण करून घेतो. तर दोस्तो, आजच्या जेवणाचा मेनू आहे हे मेथीची भाजी, याच्यामध्ये टाकले मिरचीचे फुलं आणि पोळ्या. तर दोस्तो, आता अंगबाई दोन आणि देवपूजा की झाली, तर आता चाललो मी गावामध्ये. आणि आज दोस्तो शनिवार, शनिवारी दिवशी सुट्टी राहते कॉलेजवालेले आम्हाला, म्हणजे बाकी जणांना राहत, आम्हाला हाफ डे नाही राहत, हर शनिवार सुट्टी राहते दोस्तो आम्हाला. तर आता घरी काही जमणार नाही, तर आता चला टाइमपास कसा करावा गावात, तर तुम्हाला दाखवतो कुठे कसे टाइमपास करते.
ये कीड़ा इधर है.
अबे, तो व्हिडिओ व्हायरल झाला का लगेच?
फेमस होतो बुवा तू.
2 लाख व्ह्यूज झाले त्याच्यावर इंस्टाग्रामवर.
पण तू आता.
प्रथमेश, ताई इंटरव्ह्यू घेना आज तू पखा जातो घरी जाऊन. हा, तर दोस्तो, आता ह्या प्रथमेश push-up मारून सांगते कसे मारायचे म्हणून आणि एक्सपिरियन्स घ्या याच्यापासून थोडासा. किती झाले? किती झाले?
चांगला पण आहे.
किती झाले? 15. मला तर काही वाटलंच नाही, 10 मारले का 15 मारले तर.
किती स्पीड मारले?
डबल सी, डबल सी.
मारू शकतो.
हो, हट हट. आता किती मारशील मला ते सांग पहिले.
challenge.
हा.
challenge.
challenge.
challenge दे बसता.
हा. दम घेऊन घे, दम घेऊन घे पहिले चांगले नाही.
वन.
थांब थांब थांब, हा घे.
1, 2, 3.
1, 2, 3, 4, 5. हा.
एक, दो, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, 10, 11.
बे, छातीचा टेको थोडीशी मावानी.
14, 15, 16.
त्याच्यासाठी छाती पाहिजे ना भाऊ.
भाऊ रोजची जिम मारतो.
हा हा, इको घे.
मी 20 मारले.
पहिले करून दे मला.
हेमदेवने 19.
हा, जसं मारतो तसं मार ना.
लागते
हा.
हा, मी 20 मारले.
2, 3, 4.
अभि याच्यानं काहीच नाही जेवण.
झालं, त्या काम झालं रे बाबू.
4, 4 झाले.
चार मंडीच्या निपटला.
5,
चल दे, चल दे.
6, 7, 8. दोस्तो, आता टाईम होऊन आला, 12 वाजून राहिले. मी ना 9:30, 10 वाजता गेलो घरून सैनिक गावात घुमाले टाईमपास करण्याकरिता. तर मग टाईमपास केला मी ना गावामध्ये. तर आता वाजून आले 12, 2 घंटे टाईमपास केला. मग तो सोबत्या संग असंच गोष्टी गोष्टी पुशअपच्या challenge केला थोडं बहुत. तर दोस्तो, आता मी लिहून आलो प्रॅक्टिकल. मला प्रॅक्टिकलचे राहिले आहे 3 चित्र राहिले आहे काढायचे, तर आता ते काढून घेतो पटकन. आणि तिन्ही चित्र मोठे हार्ड आहे आणि 2 चित्रामध्ये तर प्रॅक्टिकल काहीच नाही लिहायचे, फक्त चित्र काढायचे आहे. आणि एक याच्यामध्ये प्रॅक्टिकल लिहून चित्र काढायचे आहे, लास्टचे राहिले आहे. मग दोस्तो मंडेला जाईन मी चेक करण्याकरिता, तर चेक करून घ्यायला लागेल. आणि दोस्तो, आजकाल तसं गमत बी नाही, कोणतं पता नाही गावामध्ये. पहिले जसं गमे का तसं गमत नाही ना. 5G आलं का नेटवर्क, त्या कारणामुळे. बाई वरताय बाई वरतं शेंड्यावर. काल तर टाच दावा म्हणत होतो, घरी कम परतली लवकर सांग. 5 मिनटं लेट जेवली असती तर काय झालं असतं? मा घरी जेवण करून घेते. दोस्तो, काल मी मार्केटला गेलो होतो, शुक्रवार होता कालच्या आता. आणि आईनं घेतलं होतं हे पात्र इडलीचं. तर दोस्तो, हे आणलं जरूर होतं, पण याच्यामध्ये जे अंदरचे जे आहे का नाही प्लेटा, त्या प्लेटा फिक्स नाही बसत, मतलब जाम आहे थोडंसं. तर याला नेता आता वापिस करायला डबलचं काम झालं आज. फालतूचे पेट्रोल जोडून आलं, कालच पाहिलं असतं बराबर तर होऊन गेलं असतं. तर दोस्तो, तुम्हाला दावा करून घ्या, हे वालं अंदरचे जे आहे का नाही प्लेटा इडली ठेवायच्या, तर हे खालच्या प्लेट जे आहे का नाही ते जाम झाली आहे, मतलब जाम म्हणजे ते बरोबर फिक्स नाही बसत.
म्हटलं घरच्यासाठी नेऊन लागलं हो म्हणून मला घरच्यासाठी काय नाव टाकता बा.
तर दोस्तो, मी गेलो होतो बेडीले ते इडलीचे पात्र चेंज करायले. त्या काकाजीनं चेंज करून दिलं दोस्तो, मला दुसरं दिलं. आणि इतकं बरं झालं का नाव नाही टाकलं त्याच्यामध्ये. नाव टाकलं असतं का नाही ते वापिस नसतं झालं ते काकाजी म्हणे. पण आई म्हणे नाव टाकतो म्हणे, पण नाव काय टाकलं नाही दुकानदारानं. दोस्तो, आता आलं मी वावरामध्ये गठ्ठा न्यासाठी.
विडू टाकू टाकू म्हातारा होऊन जायचं लागन, त्या विडू येत नाही, भोजू नको लागन तो वावर.
येईन ना वा एखाद दिवस आई. तर दोस्तो, मी वावरामध्ये आलो होतो 5 वाजता. तर तिथून सगळ्यांनी आता इथंपर्यंत इथून टाकली मी वर एका घंट्यामध्ये दोस्तो. चाललो घराकडे. आणि किडक बोंड आहे का नाही दोस्तो, त्याच्यानं लवकर लवकर उरकत नाही, टाईम लागतो लगेच. आणि हे बारीक पिल्ले आले दौडत, यासाठी मी काहीच नाही आणलं दोस्तो. ए ए काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही मावशी,
नको
काहीच नाही मावशी.
एक सडका मारणं नको म्हणतो तर.
हा ना.
<laughs> अबे काहीच नाही आणलं ना आज मी ना.
त्याला चटकलं ना तसं पाहिन मग तू वावरात येशील का नाही? एक शिशी भरून आण जा.
हो, 9 वाजतापासून आतापर्यंत फक्त इतकं झालं का याचून सह्यांनी?
हो.
हो का? उरकत नाही ना पटापट. किडक बोन राहते तर पाहून घ्या दोस्त, किडक बोन उरकत ना पटापट. आणि आज याच्यासाठी काहीच नाही आणलं मी ना. बरोबर फसते का आता?
मोजलं ना.
हां, त्याच्या पहिलंच होय. लाव आता एकाने एक लाव, एकाने एक लाव ना. एक बसलं बरोबर.
उचलू पण ते उचलू पण ते तिथे का उचलते?
एक.
हे.
हा, उचलून पाहिजे.
हो.
हां हां, हे पहिलं आता उचलं ना.
निघते ना. उचलू पण एकदा.
आणि हे दुसरं बसलं ना बरोबर फिक्स. हे तिसरं, हे थोडंसं वाटते. हे चौथं बसलं, बसलं बरोबर. आणि हे ढक्क.
हे उच होतं गड्या.
तसं किसं काही नाही का मित्रांनो. आजच्या व्लॉगमध्ये फक्त इतकंच. भेटू व्लॉगमध्ये. Bye bye.